माझे नाव तृप्ती संतोष खांडेकर आहे. आ, माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा सांगोलकर गवळी वस्ती आहे. आजचा विषय माझे बाबा. आयुष्याच्या प्रवासात प्रत्येकाला आधारस्तंभाची गरज असते. तो आधारस्तंभ कुटुंबात, मित्रांमध्ये किंवा मार्गदर्शकांमध्ये असू शकतो. माझ्या बाबांनी माझ्या आयुष्यात हीच भूमिका बजावली आहे. ते माझी ताकद, प्रेरणास्थान आणि सगळे काही आहे. बाबा माझे पहिले विश्वविद्यालय आहेत. लहानपणी मी त्यांच्याकडून रामायण, महाभारताच्या गोष्टी ऐकत असली तेव्हा त्यांच्या बोलण्यातून इतिहास, धर्म आणि संस्कृती शिकत होती. त्यांनी मला नेहमी सत्य बोलण्याचे, इतरांशी आदर राखण्याचे आणि कठीण परिस्थितीला हार न मानण्याचे धडे दिले. बाबा माझ्यासाठी मित्रापेक्षाही अधिक आहेत. त्यांच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर नसले तरी त्यांच्या समजूतनेने माझं मन हलकं होतं. जीवनातील यशस्वी क्षणामध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचा अभिमान पाहून माझं मन भरून येतं. बाबा माझे प्रेरणास्थान आहेत. कठोर परिश्रम आणि इमानदारी हेच यशस्वीचे खरे मंत्र आहेत, हे त्यांनी मला स्वतःच्या आचरणातून दाखवले. बाबा हे माझे सर्वस्व आहेत. त्यांच्या प्रेमाची आणि काळजीची छत्रछाया सदा सर्वदा आहे.